दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची महाविकास आघाडीची येवल्यात बैठक, प्रचाराचे नियोजन करण्यासाठी रायगड निवासस्थानी नियोजन. विजयाचा निर्धार पक्का करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या केंद्रीय संसदीय मंडळाने लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची पहिली उमेदवार यादी जाहीर केली. आदरणीय खासदार शरदचंद्र पवार साहेबांच्या साथीने दिल्लीच्या तख्तसमोर रणशिंग फुंकण्यासाठी तुतारी सज्ज आहे. याच विजयाच्या निर्धाराचा भाग म्हणून आज दिनांक एकतीस मार्च रोजी सायंकाळी सात वाजता दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार श्री भास्करजी भगरे सर यांच्या निवडणूक प्रचाराचं नियोजन करण्यासाठी रायगड निवासस्थानी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी पक्ष निरीक्षक सन्माननीय पाटील मॅडम, सन्माननीय राजाभाऊ मोगल, सन्माननीय माणिकरावजी शिंदे, सन्माननीय कुणाल दराडे, सन्माननीय अकबरभाई शहा, सन्माननीय अजीजभाई शेख, सन्माननीय रिवाजभाई शेख, सन्माननीय निसारभाई लिंबूवाले, सन्माननीय दीपकभाऊ लाठे, सन्माननीय समीर देशमुख, सन्माननीय योगेशभाऊ सोनवणे, सन्माननीय अशोकजी शहा, सन्माननीय अनिलजी मुथा, सन्माननीय महेंद्र पगारे यांच्यासह महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षाचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. Star two Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
सांगायचं की जातीवाद हा दोन हजार चार पासनं खऱ्या अर्थाने सुरू झाला. आता सर्वांना असं वाटेल की माणिकरावनीच हा उद्योग केलेला आहे, हे शंभर टक्के तुम्हाला सगळ्याला सांगायची गरज नाही. उद्योग माझा जरी होता तरी परंतु मला काय कल्पना होती का एवढं काहीतरी वेगळं होईल. परंतु माझी भूमिका ही नेहमी स्पष्ट राहिली. विरोध करायचा तर विरोध.
सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि समोर उपस्थित असलेले समविचारी पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, सर्वप्रथम मी माझी ओळख करून देते. मी तिलोत्तमा पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला महाराष्ट्राला सरचिटणीस आहे आणि नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी निरीक्षक म्हणून माझी नियुक्ती झालेली आहे गेल्या चार महिन्यापासून. सर्वप्रथम यावल तालुक्या येवला तालुक्याचे मनापासून आभार मानेल, कारण या महाराष्ट्रात जी काही उलथापालथ झाली आणि उलथापालथ झाल्यानंतर पवार साहेबांची जी काही पहिली सभा आपल्या येवल्यात झाली आणि एक देशाच्या कानाकोपऱ्यात संदेश गेला की अन्यायाच्या विरुद्ध लढणारी जनता आहे असं, आणि खऱ्या अर्थानं येवल्याच्या सभेनंतर संपूर्ण महाराष्ट्राचं चित्र पालटलं आणि साहेबांच्या पाठीच्या मागे झुंडीच्या झुंडी लोकांच्या आपण प्रत्येक सभेमध्ये पाह पाहत आहोत. आज सकाळपासून फिरत असताना सुरुवातीला कुठलंही नियोजन नव्हतं, परंतु दिंडोरीला उमेदवार त्यांच्या पूर्वनियोजित याच्यात फिरणार होते.
की उमेदवारी केव्हा जाहीर होते, काय होते, परंतु काल संध्याकाळी अचानक उमेदवारी जाहीर झाली आणि त्यांच्या पहिलं जे नियोजन होतं त्याच्यात त्यांनी देवी आईचा आशीर्वाद घ्यावा म्हणून त्यांनी जे काही नियोजन केलं होतं, तिथं आज सकाळी दिंडोरीला ज्यावेळेस गेले तर लोकांची चेहरे बोलतात. प्रत्येक आत्तापर्यंत जी जी निवडणूक होती तर ती प्रचाराच्या माध्यमातून, परंतु ही एक निवडणूक जी दिसते ती जनतेने हातात घेतलेली निवडणूक.